अनेक राज्यामध्ये अनेक ठिकाणी मित्र पक्षांमध्ये झाली होत खरं एक तर नऊ वर्षाच्या प्रतिनिधीनंतर या निवडणुका होत आहेत एक टप्प्याच्या निवडणुका कदाचित दोन हजार एकवीसला झाल्या असत्या बऱ्यापैकी तरुण उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळाली असते दुसरं असं आहे की प्रचंड प्रमाणात आम्हाला यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं स्वाभाविकपणाने लढणाऱ्या उमेदवारांची संख्या प्रत्येक महायुतीतल्या घटक पक्षामध्ये वाढले आणि स्थानिक पतीवरती सुद्धा वेगवेगळे समीकरण असतात वेगवेगळं राजकीय विचार असतात आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही पण शेवटी राज्यभराचं नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे अभद आहे आणि एकत्रितच आहे महाच्या बाबतीत जे मित्र पक्ष भाजप याच्यावरती आरोप केला जातात राज्यपालावरती त्यांनी युती तोडली त्यांनी प्रस्ताव दिला होता राष्ट्रवादीने मात्र परंतु मला या विषयावर तपशील माहिती नाही शेवटी आम्ही सगळेजण ज्या वेळेला या साऱ्याचा विचार करत असतो त्यावेळेला प्रस्ताव दिल्याच्या नंतरसुद्धा सुद्धा मी वगैरे सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवरती जिल्हा स्तरावरती काय राजकीय समीकरणं असतात कळत न कळत थोड्याफार मतभेद असतात त्या साऱ्याचा परिणाम होऊ शकतो सुजात आंबेडकरांनी मुंबईत आर एस आंबेडकरांनी मुंबईत आर एस एसचा उल्लेख केला एक असं आहे की लोकशाहीमध्ये आज असा आपला संविधान दिन आहे त्यामुळे स्वाभाविकच अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले असल्यामुळे प्रत्येकजण आपापली मतं त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक मतं व्यक्त करत असतानाच त्यामध्ये कोणाच्याबद्दल बद्दल टोकाचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटत गुलाबराव पाटील असं म्हणतात की आपल्याकडे नगरिकच खतं आहे त्यात माल आहे एक तारखेला रात्री बाहेर झोपा लक्ष्मी येणार आहे दिवशी लक्ष्मी येणार आहे गुलाबराव म्हणजे आमचे मंत्री हा गुलाबराव आमचे मध्ये म्हणजे माहितीचे मंत्री आमचे मंत्री आम्ही त्यांना म्हणतोच मानतोस तर गुलाबरावने सुद्धा का असा उल्लेख करा काय मला कळू शकत नाही आता जरूर नगरविकास हे आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे पण याचा अर्थ अचार असा होत नाही की आम्ही इलेक्शनच्या तोंडावरती मतदारांच्याकडे या पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी करावं माहितीत एकत्र असले तरी आता माहितीचेच नेते या निवडणुकीसंदर्भाने एकमेकांच्या विरोधात कुटुंबाबद्दल सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त करतायत कितपत योग्य वाटतं काल शिरसाट आले अगदी अशोक चव्हाणांच्या कुटुंबावर बोलले स्वर्गीय शंकरराव चव्हाणांबद्दल बोलले अशोक चव्हाणांना बोलले की तुम्ही भाकरी खाता की नव्हता इथपर्यंत माहिती तर तुम्ही एकत्र शेवटी व्यक्तिगत टीका टोकाची नये हे अभिप्रेत आहेच आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं योगदान भारताच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे गायकवाडी जे काय उभा आहे आणि महाराष्ट्रातले वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाणसाहेबांचं नेतृत्व करत होते त्यावेळेला ते निश्चितपणाने झालेलं आहे त्यामुळे महायुतीतल्या कोणीही वरिष्ठ नेत्यांनी परस्परांच्याबद्दल टोकाचं किंवा अनुचित पद्धतीचं वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझं निश्चितपणाने मत आहे धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव